नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यात विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. सर्वच पक्षाकडून विधानसभा निवडणुकीची तयारी केली जात आहे. गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षाचे अनेक बैठकी सुरू झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्यातील शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा विकास आघाडी ॲक्शन मोडवर आहे. तर उद्धव ठाकरे यांनी बुधवारी दिल्लीत इंडिया आघाडीच्या नेत्यांची भेट घेतली. आगामी विधानसभेबाबत सखोल चर्चा केली असं म्हटले जात आहे. दरम्यान महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण अशा चर्चा सुरू आहेत. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या दिल्ली दौऱ्यानंतर तेच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असं देखील चर्चा आहे. मात्र याबाबत शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस या दोन्ही पक्षातून मतभेद पाहायला मिळत आहे. यावर आता भाजपाने उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीवरही निशाणा साधला. तर महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून भाजप आणि आमदार अतुल भातखळकर यांनी हल्लाबोल केला. ते म्हणाले की बाजारात नाही तरी आणा नवरा नवरी मारी अशा प्रकारची मराठी म्हण आहे. तशीच अवस्था महाविकास आघाडीत शरद पवार गट, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाची झाली आहे. या बहुमतांचा पत्ता नाही, यांना बहुमताचा पत्ता नाही. प्रत्येकाला 10 100 जागा लढण्यासाठी मिळतील की नाही हे देखील माहिती नाही आणि हे मुख्यमंत्री पदावरून भांडण करीत आहे असा टोलासुद्धा भातखळकर यांनी लगावला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.